नमस्कार प्रेक्षकांनो कमली या मालिकेत आपण आज जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत तर आजच्या ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत की नयनताराला कसे समजले आहे की कमली ही अन्नपूर्णाची नात आहे तर चला तर मग पाहूया की नयनताराला कसे समजले ज्यावेळेस पाहून तर आता इकडे सांगितलं असतं की म्हणजे ज्यावेळेस राजन घरी आलेला असतो त्यावेळेस राजनने सांगितलं असतं की एक प्रोजेक्ट आहे तिकडे एक ओनर आहे जो ओनर जरा प्रॉब्लेम करतो म्हणजे तिची जमीन आपल्याला देण्यास नाकार देतो असं ते नयनताराला सांगतो पण त्या ओनरला मी हँडल करेल असंसुद्धा तो सांगतो त्याची चिंता तू करू नको आणि त्यामुळे नयनतारा विचार करायला लागते राजन जरा जास्तच करत नाही आहे का ते म्हणते की आणखीन एवढे दिवस झालेसुद्धा त्यांनी त्यांची जमीन दिलेली नाही आहे हा ओनर आहे तरी कोण म्हणून आता मीच त्याला जाऊन बोलून घेतो त्याच्यासोबत की त्याचा काय नुकतं प्रॉब्लेम आहे की माझ्या रिसोर्ससाठी तो का बरं मला जमीन देत नाही आहे म्हणून हे शोधण्यासाठी आता नयनतारा ही सिद्ध टिकला गेलेली असते तर गेल्यानंतर ती जरा अर्ट राहायला शकते जर मीच ही डील क्रॅक केली किंवा मिस केले जाऊन तर डीलच्या संदर्भात जर बोलले तर कदाचित त्या गोष्टी सोप्या होतील असा विचार करत ती आता इकडे यायला ठरवते म्हणजे सिद्धटेकला यायचं ठरवते रिसॉर्टच्या संदर्भात जो कोणता ओनर म्हणजे जमीन देत नाही ते बोला ते बोलायला आणि तिचा विचार करत चालतो तर आता ही गोष्ट पूर्ण करते त्यामुळे बिझनेसमध्ये माझीसुद्धा कु इथे सर्व राहील कुणीही गेलं नाही व्हायला नको असा विचार करून ती सिद्धटेकला यायला निघते ती ज्या वेळेस सिद्धटेकला येते त्यावेळेस आता ती भेट घेते सरळ कारण की ती जमीन सरोजची असते त्यामुळे तिला सरोजला भेटावं लागते पण तेव्हा तिला माहीत नसते की सरोज ही कमडीची आई असते त्यामुळे तिला काहीही माहिती नसतं जेव्हा त्या ते, ते की दोघी बोलतात त्या बोलण्यातून तिला कळतं की कमळी मोहिते ही सरोजची मुलगी आहे आणि सरोज म्हणजे कमळी ही त्याच्यातूनच तिला माहिती पडतं की ती अन्नपूर्णाची नाचसुद्धा आहे तर चला ते पाहून घेऊ कसं तिला समजते की सरोज सरोज ती मालकी नाही जमिनीची आणि ती जमिनीची हीच आपल्याला जमीन देत नाही मग ती सरोजची भेट घेते सरोजची भेट घेतल्याअरती आता सरोजला सांगायला लागते ला खरं सांगू का म्हणजे तुम्ही या जमीन का द्यायला नाकार देता काहीही झालं तरी जमीन आता आम्हाला मिळाली पाहिजे तर हा प्रोजेक्ट अपूर्ण राहील हा प्रोजेक्ट अपूर्ण राहिला तर इथल्या गावकऱ्यास खूप नुकसान होईल आणि गावकऱ्याचं नुकसान करण्या जबाबदार तुम्ही राहतात म्हणून तेव्हा सरोज म्हणते मॅडम मला सर्व समजतात तुमच्या भावना पण मी ही नाही जमीन देऊ शकत कारण की माझ्या वडिलांचा या जमिनीवर खूप जीव होता आणि माझ्या मुलींचासुद्धा सुद्धा तेव्हा नैनतारा म्हणते मुलीसाठी का होईना जमीन द्या मग मुलीसाठी जमीन ठेवली तर मुलगी कुठे आहे तुमची तिच्या भल्याचं जे आहे असेल ते सगळं मी करतो तिला काय पाहिजे नको मी तुम्हाला दुसरी जागा घेऊन देतो असं ती बोलते पण या आरती आता लगेच सर्व सांगायला लागते नाही माझी मुलगी ही शहरात शिकायला गेली शहरात आहे म्हणजे माझ्या मुलीचं शिक्षण हे शहरात चाललं खरं तर मॅडम मला तिला शहरात पाठवायचं नव्हतं पण तिची इच्छा होती म्हणून ती शहरात गेली तेव्हा तारा म्हणते की तुम्ही सांगा ना मग कोण कोणत्या कॉलेजमध्ये आहे तुमची मुलगी मी शहराकडे गेल्यावरच तिला भेटून घेणार तेव्हा ती म्हणते की मॅडम खरं तर म्हणजे की सरोज म्हणते मॅडम खरं तर मला माहीत नाही माझी मुलगी कोणत्या कॉलेजमध्ये आहे बस मला एवढं माहिती आहे की माझी मुलगी सिटीत गेलेली आहे आणि तिला शिकायचं आहे खूप सारं तेव्हा मुलगी कुठे आहे काय मला सांगा असं म्हणत ती कॉलेजला गेली इतकंच माहिती आहे असं सरोज सांगते अरती मग नयनतारा म्हणते कोणत्या कॉलेजला तुम्ही सांगू शकल का बघा त्या मुली जास्त भविष्य सिक्युअर करायचं असेल तर चिंता नसावी आणि त्या संदर्भात जगासुद्धा मी तुम्हाला कोठे देते आरती सरोज म्हणते कसं आहे मी सगळं एकटी ठरवू शकत नाही त्या दिवशी एका नंबरवर कॉल होता तो नंबर ती आता इकडे नयनताराला देते नैनतारा म्हणते एक मिनिट तुमच्या मुलीचं नाव काय त्यावरती ती सांगायला लागते माझ्या मुलीचं नाव कमळी मोहिते कमळी म्हटल्यावर लगेच नयनताराला आठवतं की नयनताराला आटव की ही तीच कंबडी आहे जी आपल्याला म्हणजे दोन तीन वेळा आपल्या घरी आली होती जी की ऋषीच्या कॉलेजमध्ये शिकते असं तिला आठवतं मुळातच स्टेटस जर गोष्टी जास्त प्रिय असतात आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये विचार करते अच्छा ही ती अगाऊ मुलगी तिची आई आहे तर ती सांगते हो अहो तुम्ही काळजी करू नका तुम्हाला माहिती नाही की माझा मुलगा तिचं व्यवस्थित रित्या काळजी घेतोय म्हणजे माझा मुलगा तिला पद्धतशीरित्या सांभाळतोय असं तर सरोजला सांगते तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही आहे यावरती मग आता सरोज म्हणते काय बोलत आहे आता सांगायला लागते इकडे नैनतारा कसली चिंता करू नका मुलगी आमच्या घरी आलेली आहे आणि मी हिला ओळखतो असं म्हटल्या सरू खूप खुश होते तुम्ही घरी आपण बोलूया असं म्हटल्या लागते ज्या वेळेस आता इकडे घरी येते म्हणजे सरूच्या घरी नईनतारा येते इकडे पाहत असताना आता इकडे सरू म्हणते तुम्ही थांबा मी चहा टाकते असं खरं तर ती प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून या बिझनेसमध्ये आपला खूप मोठा दबदबा निर्माण करायचा असतो कुणाचंही वर्चस्व नको असतो म्हणून ती स्वतः सरोजला भेटण्यासाठी येते कमडी म्हणजे माझी मुलगी लहान असताना आता मात्र सगळ्या गोष्टी क्लिअर होतात आणि त्यानंतर खूप मोठा निर्णय इकडे नयनतारा येते नंतर खूप हुशार असते आणि त्यामुळे तिने आता काही कमडीवरला कॅप्चर करायचं म्हणजे बाकी सगळं सत्य कुणालाही समजतं आधी तर आपण इथे कोटे मोठे खेळतो तिला समजता आणि त्यानंतर कमडीची भेट घेते मुळातच आतापर्यंत कधीही तिने कमळीसोबत वागलेले नसते कमडीसोबत ज्या वेळेला तिने आता म्हणजेच चुकीचं वागलेलं असते त्यावेळेला कमडीचा विचार केलेला असतो पण प्रत्येक वेळेला अशी वागणारी ही बाई जेव्हा आपल्या नीट वागण्यासाठी येते मग आता ती ऋषीला सांगायला लागते कमडीला कधीतरी घरी घेऊन ये ऋषीला जर आश्चर्य वाटतं आई तो कमडी यावरती ती सांगते हो कमडीला प्रत्येक वेळेला मदत करत असते म्हणजे तिला तर सहज करूनच कळलेली असते की ही अन्नपूर्णाची नात आहे आणि हे सत्य जे आहे ना ती मनात ठेवून असते तिनं अजूनपर्यंत पण कोणाला नयनताराने सांगितलं नसतं तर नयनतारा आता हे सत्य कोणाला सांगणार आणि अन्नपूर्णा महाजन या पूर्णा इंडस्ट्रीची वारस कमडी आहे हे सत्य आपल्यासमोर न लवकरात लवकर येणार आहे हे सत्य जाणण्यासाठी या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा थँक्यू धन्यवाद जय गजानन माऊली